राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? अगं गौरवी, आज इथे कशी काय? काय सांगू तुला, असं माझ्या ऐकण्यात आलं की आज इथे लावणीचा कार्यक्रम होणार आहे. खरं आहे का ग हे? हो, बरोबर आहे. पण नेमकं लावणी म्हणजे काय?
अगं, तुला माहित नाही का? थांब, सांगते. महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचं दर्शन घडविणारा अस्सल मराठमोळा कला आविष्कार म्हणजे लावणी. लावणी हा शब्द लावण्य या शब्दापासून तयार झाला. लावण्य म्हणजे सौंदर्य.
हो, बरोबर आहे. पण नेमकं लावणीची सुरुवात कधीपासून झाली?
अगं, लावणी पेशव्यांच्या काळात लावणीला प्रतिष्ठेचे स्थान प्राप्त झाले होते. त्यांच्याच काळात लावणी उत्तरोत्तर भरत गेली, नावारूपाला आली. खऱ्या अर्थाने लावणी मराठी माणसाच्या मनात राज्य करते.
खरं बोलतीस तू. चला तर मग आता न वेळ घेता इयत्ता तिसरीच्या मुली आपल्या समोर सादर करीत आहे लावणी.
ही लावणी येरनायकर टीचर, आणि खोसे टीचर यांनी बसवली आहे.
येरवळे टीचर
या अँकरिंग करणाऱ्या ज्या मुली आहेत त्यामध्ये गौरवी कणसे आणि श्रावणी मरे या इयत्ता चौथीच्या मुली होत्या. त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूयात. स्टार्ट.